जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील हिरा प्रतिष्ठान संचलित अण्णासाहेब पीके पाटील कनिष्ठ महाविद्यालय नंदुरबार हिरा प्रतिष्ठान संस्थेची शंभर टक्के निकालाची उज्ज्वल यशाची परंपरा कायम. हिरा प्रतिष्ठान संचलित अण्णासाहेब पीके पाटील कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता बारावीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आला. यात महाविद्यालयाचा निकाल शंभर टक्के लागला असून एकूण एकशे एक्कावन्न विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट होते. त्यात सर्व विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त करून महाविद्यालयाचे नाव लौकिक केले आहे. एकच ध्यास विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास या उक्तीप्रमाणे शहरात शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली आहे. यानिमित्त विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात विशेष प्रावीण्याने उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आदिती हेमंत पाटील सहाशे पैकी पाचशे चव्वेचाळीस गुण नव्वद पूर्णांक सदुसष्ट शतांश टक्के प्रथम, कशिश गिरीश वलेचा सहाशे पैकी पाचशे सदतीस गुण एकोणनव्वद पूर्णांक पन्नास शतांश टक्के द्वितीय, पल्लवी धनाजी भुये सहाशे पैकी पाचशे छत्तीस गुण एकोणनव्वद पूर्णांक तेहतीस शतांश तृतीय, ऋतुजा प्रदीप शिंपी सहाशे पैकी पाचशे छत्तीस गुण एकोणनव्वद पूर्णांक तेहतीस शतांश टक्के तृतीय, वंश निकलेश वलेचा सहाशे पैकी पाचशे एकोणतीस गुण अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सतरा शतांश टक्के चतुर्थ, हितेश विजय जगताप सहाशे पैकी पाचशे सव्वीस गुण सत्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट शतांश टक्के पाचवा आल्याने यांचा सत्कार सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ व पेढा देऊन हिरा प्रतिष्ठान संस्थेचे सचिव तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास यशस्वी सर्व विद्यार्थी व त्यांचे पालक उपस्थित होते. तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य सय्यद पाटील, महेंद्र फटकाळ, प्राथमिक विद्या मंदिराचे मुख्याध्यापक रुपेश चौधरी, सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यानंतर प्रथम क्रमांक प्राप्त विद्यार्थिनी आदिती हेमंत पाटील व तिचे पालक यांनी महाविद्यालयातील प्रशासनाचे कौतुक करत संस्थेचे सचिव व उपाध्यक्षा यांनी विद्यार्थ्यांना दिलेल्या प्रोत्साहनबद्दल आभार मानले. तृतीय क्रमांक ऋतुजा प्रदीप शिंपी व तिच्या पालकांनी देखील आपले मनोगत व्यक्त करत प्राध्यापकांनी परीक्षेविषयी केलेल्या मार्गदर्शनाबाबत वेळोवेळी अभ्यासाविषयी तयारी करून घेतल्याबद्दल मनापासून सर्वांचे ऋण व्यक्त करत संस्थेचे समस्त पदाधिकारी, प्राचार्य व प्राध्यापक तथा संस्थेच्या नियोजनाबाबत कौतुक केले. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार शिरीष चौधरी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांचे अभिनंदन व कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या व जीवनात भरपूर मेहनत व अभ्यास करा. तसेच गेल्या वर्षी ज्याप्रमाणे आपल्या महाविद्यालयातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी नीट जे सारख्या स्पर्धा परीक्षेतून जिल्ह्यात प्रथम क्रमांक प्राप्त केले, तसे यश तुम्हीही मिळवा व संस्थेचे तथा आपल्या आई वडिलांचे नाव लौकिक करा. तसेच कधीही जीवनात काही शिक्षणाविषयी अडचण निर्माण झाल्यास महाविद्यालय आपल्या मार्गदर्शनासाठी खुले असेल व भविष्यात करिअर मार्गदर्शन लागल्यास संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र चौधरी यांचे देखील आपण समुपदेशन घेऊ शकतात. मात्र I I T सारख्या क्षेत्रातही आपण शिक्षणाची भरारी घ्या. तसेच एम बी बी एस या वैद्यकीय क्षेत्रात देखील आपले अनेक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, तसेच आपणही घ्या व उच्च शिक्षणाचे यशस्वी मानकरी व्हा, असा संदेश देत काकासाहेबांनी शिक्षणाचे लावलेले बीज आता वटवृक्षात रूपांतरित झाले आहे व सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण घेता यावे यासाठी ही प्रशस्त इमारत विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली असून सर्व कर्मचारी यात आज एक निष्ठेने कार्य करत आहे व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून उज्ज्वल यशाकडे वाटचाल करत आहे. याबद्दल आनंद व समाधान व्यक्त करत पालकांनी देखील विद्यार्थ्यांना संस्कार व अभ्यासाची शिदोरी देऊन जीवनात यशस्वी करा असे आवाहन करीत सर्व विद्यार्थ्यांना पुनश्च शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक गणेश पवार यांनी केले व आभार हितेश चव्हाण यांनी व्यक्त करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आजचा जो हा आनंद उत्सव आपण जो साजरे करत आहोत, मी प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांचे फार फार अभिनंदन करतो, कारण शंभर टक्के आपला रिझल्ट या याचा लागलेला आहे. पूर्वी जे शिक्षण आणि काही याच्यामध्ये नेहमी काही झालं असतं तरी शिक्षक हा मार्क देताना शंभर टक्के बरोबर बी राहिला असता तरी तो नव्याण्णव पॉईंट पाच, नव्याण्णव पॉईंट आठ असा द्यायचा. आणि आत्ताची परिस्थिती अशी की शंभरच्या शंभर टक्के आपला हा रिझल्ट लागलेला आहे. आणि या कार्यक्रमात उपस्थित या शाळेचे मुख्याध्यापक सुरेंद्र पाटील सर, महेंद्र पटकाळ सर, रुपेश सर, सर्व शिक्षक वर्ग, कर्मचारी, माझे विद्यार्थी बंधू भगिनींनो आणि पालक मित्रांनो, आज खरोखर काकांनी जे रोपटं लावलं होतं त्याचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. जे स्वप्न काकांनी पाहिलं होतं ते आज तुमच्या रूपाने, सगळ्या विद्यार्थ्यांच्या रूपाने आज पूर्णत्वात आलेलं आहे. म्हणून आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो.
त्यावेळेसचा काळ असा होता की काय कॉलेज काढायचे, काय शाळा करायची, परंतु काकांची जी जिद्द होती की आपल्या परिसराचे, आपल्या विद्यार्थ्यांचे, आपल्या गावातले, आपल्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना चांगलं चांगलं उच्च शिक्षण मिळावं आणि चांगल्या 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 प्रकारची कॉलेज मिळावी, या हेतूने काकांनी सगळ्या गोष्टी वेगळीकडे ठेवून आणि शाळा आणि कॉलेज एक वेगळीकडे ठेवून विशेष लक्ष दिलं. आजही काकांचं लक्ष आहे. आणि आज जे शब्द ते म्हणतात ना की हे जे वरिष्ठ लोक असतात त्यांना दूरदृष्टी राहते की काय करायचं काय नाही, त्याच्या अनुभवाचा अभ्यास राहतो आणि त्या अनुभवाचा अभ्यासाचा आज फळ आपल्या सर्वांच्या रूपाने आपल्याला मिळालेलं आहे. म्हणून प्रथमतः सगळ्या विद्यार्थ्यांचं मी मनापासून कौतुक करतो. मार्कही आपल्याला चांगले मिळाले तर आदित्य असेल, काशीद आहे, पल्लवी आहे, ऋतुजा आहे, वंश आहे, रितेश, आरती, रवी, शारदा, सरस्वती, लक्ष्मण आणि असंख्य असे तुमच्या सोबतचे विद्यार्थी. मला खरोखर तुमच्यावर गर्व वाटतो. असं तुम्ही अभ्यास करत राहा, तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. कुठेही अडचण आली तर हे जी शाळा आहे, हे कॉलेज आहे, ही सदैव तुमच्यासाठी उघडी आहे. काही अडचण आली तर तुमच्या अडचणीच्या सोबत ते सॉल्व्ह करण्यासाठी तुमचे पालक तर आहेतच आहेत, परंतु आम्ही तुमच्या सोबत आहोत. म्हणून जिद्दीने अभ्यास करा, जिद्दीने आपला आपल्या परिवाराचं, आपलं कॉलेजचं नाव आपण तुम्ही रोशन करा, एवढं आपल्याकडनं अपेक्षा करतो. भविष्यामध्ये तुमच्या या, कारण आता बारावी राहिलं तर बारावी नंतर आपल्याला कुठं कशा पद्धतीने जावं, का जावं, हे म्हणजे हा स्टॉप आहे आपला. इथून आपल्याला वेगवेगळे मार्ग निघतायत आणि आपण योग्य सल्ल्याने सगळे शिक्षक वर्ग आहेत आपल्या, यांचे मार्गदर्शन घेऊन, अजून डॉक्टर रवी बापू आहेत त्यांचेही मार्गदर्शन घ्या की आपल्याला पुढे काय करायचं, कशा पद्धतीने जायचं की आपण सक्सेसफुल आपल्या आपण स्वतः सक्सेसफुल होणार आहोत. तर या हिशोबाने आपण सगळ्यांनी तो मार्ग निवडावा म्हणून आपल्या सर्वांना मी त्या शुभेच्छा देतो.